पिंपरी चिंचवड शहरात नुकत्याच घडलेल्या एका घटनेने अवघ्या महाराष्ट्राला हादरवून टाकलं आहे. हे प्रकरण वरकरणी जरी प्रेम प्रकरणातून घडलेल्या हत्येसारखं वाटत असलं तरी त्यामागे एक खूप भयानक आणि गुंतागुंतीचं वास्तव दडलेलं आहे. ही कहाणी आहे एका तरुणाच्या दुर्दैवी मृत्यूची, ज्याला प्रेमाच्या नावाने बोलवून त्याच्यावर विश्वासघात केला गेला आणि एका क्षणात त्याचा जीव घेतला गेला. ही घटना पिंपळे गुरव येथे घडली. मृत तरुणाचे नाव होते रामेश्वर. गेल्या अनेक वर्षापासून त्याचे एका मुलीवर प्रेम होते. त्यांचे प्रेमप्रकरण सर्वांच्या नजरेपासून दूर लपून छपून सुरू होते. पण त्यांच्या या प्रेमाची गाथा त्यांच्या कुटुंबियांनाही मान्य नव्हती. पण प्रेमात आंधळे झालेले हे दोन जीव त्यांच्या विरोधामुळे थांबले नाहीत. अखेर त्यांच्या प्रेमसंबंधाची माहिती त्या मुलीच्या कुटुंबियांना मिळाली आणि त्यांच्या घरात वादळ उठलं. कुटुंबियांनी त्यांना वेगळे करण्याचा प्रयत्न केला, पण प्रेम एवढ्या सहजासहजी तुटत नाही. एक दिवस त्या कुटुंबियांनी रामेश्वरला त्यांच्या घरी बोलावलं. तुझ्या भवितव्याबद्दल आणि परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी या, असे सांगून त्याला तिथे बोलावण्यात आलं. रामेश्वरला वाटलं की आता सर्व काही व्यवस्थित होईल, त्यांचे कुटुंबीय त्यांच्या लग्नाला परवानगी देतील आणि तो आनंदाने त्यांच्या घरी गेला. पण त्याला कल्पना नव्हती की हे एक क्रूर कारस्थान आहे. रामेश्वर त्यांच्या घरी पोहोचताच त्याच्यावर अमानुष हल्ला करण्यात आला. कुटुंबातील एकूण अकरा लोक, ज्यात नऊ पुरुष आणि दोन महिला होत्या, त्यांनी रामेश्वरवर लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. त्यांनी पट्ट्याने आणि दोरीने त्याला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला. रामेश्वर वेदनेने ओरडत होता, पण त्याच्या मदतीसाठी कोणीच धावलं नाही. त्याला अक्षरशः बेदम मारहाण करून रस्त्यावर सोडून देण्यात आलं. काही लोकांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्याच्या अंगावर झालेल्या गंभीर जखमांमुळे आणि गुप्त भागांवर झालेल्या दुखापतीमुळे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेने एकच खळबळ उडवून दिली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि नऊ आरोपींना अटक केली. पण धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात दोन महिलांचाही समावेश आहे, ज्या अजूनही फरार आहेत. या हत्येच्या तपासामध्ये पोलिसांना एक धक्कादायक सत्य समोर आलं. रामेश्वरचा खून केवळ प्रेम प्रकरणातून झाला नव्हता, तर त्याच्या भूतकाळात दडलेल्या एका गुन्ह्यामुळे झाला होता. त्याच्यावर एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल होता. यामुळे त्याच्यावर P O C S O कायद्याअंतर्गत केस सुरू होती. याच कारणामुळे त्या मुलीच्या कुटुंबियांचा त्यांच्या लग्नाला विरोध होता.
रामेश्वरच्या या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्याला मारण्याचा निर्णय घेण्यात आला. हा गुन्हा केवळ प्रेम प्रकरणातून घडलेली हत्या नव्हती, तर एका कुटुंबाने आपल्या प्रतिष्ठेसाठी उचललेलं एक अत्यंत हिंसक पाऊल होतं. रामेश्वरच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. एका बाजूला प्रेम आणि विश्वासघात, तर दुसऱ्या बाजूला त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी. या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा.